आज ना सौदत्तीला चाललो. सौदत्ती म्हणजे यल्लम्मा देवी, ज्याला Renuka Devi असे म्हणूनही ओळखले जाते. ती एक प्रसिद्ध देवी आहे आणि महाराष्ट्र, विशेषतः बेळगाव आणि सौदत्ती येथे पूजले जातात. थोडक्यात ह्याच्याबद्दल माहिती आणि कथा तुम्हाला इकडे सांगणार आहे. तिची कथा महर्षी जमदग्नी आणि त्याचे पुत्र परशुराम ह्याच्याशी संबंधित आहे. फार पूर्वी रेणुका ही एक राजकुमारी होती. तिने जमदग्नी नावाच्या ऋषीशी लग्न केले. त्यांना 5 पुत्र झाले. त्यापैकी परशुराम हे विष्णूचे 6वे अवतार मानले जातात. रेणुकाला आपल्या पतीवर खूप भक्ती होती आणि ती तसेच खूप पवित्र होती. त्यामुळे तसेच तिला एक वरदान भेटलेलं होतं. नदीच्या काठावर जाऊन वाळूने एक भांडा तयार करून त्याच्यात पाणी घेऊन दररोज त्या पूजेसाठी घेऊन जात होते. एके दिवशी रेणुका नदीवर पाणी भरण्यासाठी गेली. तिथे ती अप्सरांना पाण्यात खेळताना पाहून मोहित झाली. त्यामुळे तिला वाळलेल्या भांड्यात पाणी भरता आले नाही. जेव्हा ती घरी परतली तेव्हा जमदग्नी ऋषींना तिच्यावर राग आला आणि आपल्या मुलाला म्हणजे परशुरामाला आईचा शिरच्छेद करायला सांगितला. परशुरामने आपल्या आईचे शिर धडावेगळे केले. जमदग्नी ऋषींनी त्याला वर मागण्यास सांगितले. परशुराम आपल्या आईला पुन्हा जिवंत करण्याची इच्छा व्यक्त केली. जमदग्नीने तिला जिवंत केले, पण तिचे डोके दुसऱ्या स्त्रीचे जोडले गेले. त्यामुळे ती यल्लम्मा देवी म्हणून प्रसिद्ध झाली. यल्लम्मा देवीचा सौदत्ती येथे मोठा महिमा आहे. येथे तिचे मंदिर आहे व तिकडं एकदम भक्तिभावनाने पूजा केली जातो. यल्लम्मा देवीला आदिशक्ती आणि मातेचा रूप मानले जातो. तिची पूजा भक्ताने भक्तीच्या मनोकामना पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. पुराणानुसार हा एक आईची कथा आहे. परशुरामना माता आईला दंड दिले आणि तिचा रूप पाहून तिच्या पतीने मृत्यूदंड दिला, पण नंतर परशुरामने तिला पुन्हा एक जीवनदान दिला. त्यानंतर यल्लम्मा देवीला पूजले जाऊ लागले आहेत. दरवर्षी जत्रा भरते आईची. हजारो भाविक श्रद्धालू येतात. देवीचं दर्शन घेतल्याने दुःख, गरिबी आणि आजार दूर होतात असा विश्वास आहे. विशेषतः मार्गशीर्ष आणि चैत्र महिन्यात जत्रा असतो. उंच टेकडीवर बसलेला आहे. दगडी काम बांध आणि दक्षिण भारतीय शैलीतील शिखर आहे. बेळगावहून साधारण 70 किलोमीटरचा प्रवास आहे. बस, खासगी वाहन, कॅबने सहज पोहोचता येतात. मंदिराजवळ खाण्यापिण्याची आणि निवासाची सोयही आहे. आमचं सकाळपासून दर्शनापर्यंत खूपच छान प्रवास झाला. तुम्ही कधी यल्लम्मा देवीचं दर्शन घेतले आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण ह्याच्याबद्दल काहीही मनात प्रश्न असेल तर विचारू शकता.
हा व्हिडिओपासून तुम्हाला थोडं तरी मदत होईल असं मला वाटतं. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय यल्लम्मा देवी. उदो उदो.